Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
Offer, offer, offer! तासगावच्या कैलाश इलेक्ट्रॉनिक्सची धमाका ऑफर. तासगाव येथील कैलाश इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा, दिवाळी तसेच पाडव्याच्या शुभमुहूर्तावरील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. LED, fridge, washing machine, AC, आटा चक्की, वॉटर फिल्टर, गिझर, इस्त्री, mixer, home theatre, fan, micro oven, electronics gas शेगडी यासह नामवंत कंपनीच्या इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खास सवलतीच्या दरात आणि बजाजसह HDFC, Poonawalla तसेच IDFC फायनान्सच्या सुलभ हप्त्याने मिळणारे तासगाव येथील एकमेव ठिकाण. त्वरा करा, नामवंत कंपनीच्या दर्जेदार उपकरणांच्या खरेदीसाठी कैलाश इलेक्ट्रॉनिक्सला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता कैलाश कॉम्प्लेक्स, कैलाश सेंटर समोर, विटा रोड, तासगाव. तासगाव तालुक्यात पावसाने अक्षरशः मोठा धुमाकूळ घातलाय. तासगाव शहरात पाणीच पाणी झाले असून तालुक्यातील अनेक पूल पाण्याखाली गेलेत. तासगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालंय. अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाल्याने प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. तासगाव तालुक्यात पावसाने अक्षरशः मोठा धुमाकूळ घातला असून तासगाव शहरात पाणीच पाणी झाले आहे. तालुक्यातील अनेक पूल पाण्याखाली गेले असून तासगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. अनेक गावातील पिके वाहून गेली आहेत, तर घरांची पडझड देखील झाली आहे. तासगाव पलूस जुना सातारा रोडवरील येरळा नदीचा पूल पाण्याखाली गेला आहे. त्याचबरोबर तासगाव मिरज रोडवरील काकडवाडी येथील पूल देखील पाण्याखाली असल्याने परिसरातील वाहतूक ठप्प झाली आहे. याशिवाय तासगाव भिवघाट रोडवरील करंजे येथील पूल पाण्याखाली गेला असून तासगाव भिवघाट मार्ग बंद करण्यात आला आहे. तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यातील येरळा व अग्रणी नदीवरील बहुतांश पूल पाण्याखाली गेल्याने दळणवळण देखील पूर्णपणे ठप्प झालंय. पावसाने घातलेल्या थैमानामुळे शेतकरी राजा अडचणीत आला असून सर्वत्र चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे.
या 2 दिवस झालेल्या परतीच्या मुसळधार पावसामुळं आमच्या तुरची गावात येरळा नदीच्या पाण्यात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असून मी तुरची गावातील शेतकऱ्यांना, नागरिकांना विनंती करतोय की आपण त्या पावसाच्या वातावरणात बाहेर पडत असताना काळजी घेतली पाहिजे. त्या पावसामुळे आमच्या गावातील शेतकऱ्यांचं, जनावरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी मी शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतोय की आपण तातडीने पंचनामे करून सन्मानजनक हेक्टरी 4 आणि 5 हजार, एखादं जनावर मेले म्हणून 1000 2000 रुपये देत असला तर देऊच नका मदत. आमचं मग गाव सक्षम आहे त्याला. जर तुम्हाला मदत करायची असेल तर सन्मानजनक मदत करा. एवढीच मी आमच्या गावातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती करतोय तुम्हाला.
किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi न्यूज, तासगाव.
Geo Marathi, ते धडक ते धडक.